छत्रपति शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपति संभाजी महाराज की जय भवानी जय भवानी जय श्री हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा उजरा करतो भारतीय राज्य शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आणि आमचे परमस्नेही आणि या तालुक्यातून ज्यांनी खऱ्या अर्थानं एक मोठं नेतृत्व तयार केलं स्वर्गीय आमदार बाबूराव पाचर्डेजी यांना देखील या ठिकाणी माझ्या आदरांजली अर्पित करतो आज या सभेच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले आपल्या राज्याचे मंत्री श्री अनिल पाटीलजी आपले लोकप्रिय उमेदवार शिवाजीराव अनारराव पाटीलजी मयंकाराव लांडगे राहुल दरा कुल निरंजीनजी डावखरे प्रदीप दरा कंद मंगलदासजी बांधल आशाताई भुचके त्याचबरोबर राहुल दरा पाचरणे योगेशजी टिळेकर जयश्रीताई पलांडे आमचे मित्र दौलत नाना शिकोळे शरद दरा बोट्टे पाटील पोपटराव गावडे नाथाभो शिवाळे संजय राऊनदळ आबासाहेब सोनवणे रवी बापू काळे राजेंद्र जासूद रामभाऊ सासवणे सुभाष जगताप दादा पाचरणे मयूर थोरात शरदराव कालेवार मंचावर उपस्थित सर्व मान्यवर कोणाचं नाव सुटलं असेल तर माझी चूक नाही आहे लिहून जाणाऱ्याची चूक आहे आणि देखील मी माफी मागतो आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो आपण सगळे लोक या ठिकाणी शिवाजीराव प्रचारा प्रचाराकरता एकत्रित झालो आणि निश्चितपणे आता निवडणूक हळूहळू जवळ येते उद्या तिसरा टप्पा होणार आहे चौथ्या टप्प्यामध्ये आपल्याला मतदान करायचंय पण बंधू भगिनींनो मी तुम्हाला हे सांगण्याकरता आलोय ही निवडणूक मेहबीच्या निवडणुकीसारखी निवडणूक नाही ही ग्रामपंचायतची जिल्हा परिषदेची नगरपालिकेची महानगरपालिकेची विधानसभेची निवडणूक नाही ही निवडणूक देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे देश कोणाच्या हाती द्यायचा याचा फैसला करण्याची निवडणूक आहे कोण देशाला विकासाकडे नेऊ शकतं कोण देशाला सुरक्षा देऊ शकतं कोण आपला देश मजबूत करू शकतं जनसामान्यांच्या आशा आकांक्षा आणि अपेक्षा कोण पूर्ण करू शकतं याचा फैसला करण्याची ही निवडणूक आहे आणि बंधू भगिनी आपण जर बघितलं तर आता या ठिकाणची लढाई ही काही आढाराव पाटील आणि इथले जे काही विद्यमान खासदार आहेत यांच्या मर्यादित अशा प्रकारची लढाई नाही आहे आता देशामध्ये दोन ध्रुव तयार आहेत या ठिकाणी देशामधले पक्ष हे दोन गटांमध्ये वाटले गेले आहेत एकीकडे विश्वगौरव असलेले विकास पुरुष असलेले आपल्या सर्वांचे नेते माननीय नरेंद्र मोदीजी आहे आणि मोदीजींच्या नेतृत्वात आपली महायुती आहे ज्यामध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वातली शिवसेना आहे ज्यामध्ये अजितदारांच्या नेतृत्वातली राष्ट्रवादी आहे ज्यामध्ये मनसे आहे रिपाई आहे पिरिपा आहे जनसुराज्य आहे रासप आहे वेगवेगळ्या प्रकारचे आपले सगळे घटक पक्ष आज या ठिकाणी आहेत आणि या सगळ्या घटक पक्षांना सोबत घेऊन एक मजबूत अशा प्रकारची महायुती आपण या ठिकाणी तयार केली आहे दुसरीकडे कोण आहे दुसरीकडे राहुल गांधी आहे आणि राहुल गांधींच्या नेतृत्वात चोवीस पक्षांनी खिचडी तयार केली परंतु भगिनी नो आपली महायुती ही विकासाची ट्रेन आहे विकासाची ट्रेन या ट्रेनला मोदीजींच मजबूत इंजिन आहे विविध पक्षांच्या बोग्या आहेत आणि या ट्रेन मध्ये ती नळी प्रौढ गरीब आदिवासी शेतकरी शेत मजूर महिला अल्पसंख्यांक भटके विमुक्त सगळ्यांना बसण्याची जागा आहे सगळ्यांना आपल्या ट्रेन मध्ये बसू सबका साथ सबका विकास आपला मोदी जी यांचा नेतृत्व पुढे चालू आहे दुसरीकडे काय अवस्था नुसतं इंजिन आहे इंजिन म्हणजे मनसेच नाही ते आपल्याकडे दुसरीकडे फक्त इंजिन आहे तिथे डब्बे नाहीच आहे आता आपण बघा तिथे काय अवस्था आहे राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे पवार साहेब म्हणतात मी इंजिन आहे उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे लालूजीचा प्रोग्राम म्हणतो मी इंजिन आहे मुलायम सिंगाचा प्रोग्राम म्हणतो मी इंजिन आहे स्टॅलिन <स्टेश्टेवागे> म्हणतो मी इंजिन आहे ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे तिथे फक्त इंजिन आहे तिथे डब्बे नाहीच आहे आणि बंधू भगिनी मध्ये बसायला सामान्य माणसाला जागा असते का इंजिन मध्ये फक्त ड्रायव्हर बसतो राहुल गांधीच्या इंजिन मध्ये फक्त सोनियाजी आणि प्रियंकाजी करता जागा आहे पवार साहेबांच्या इंजिन मध्ये फक्त सुप्रियाताई करता जागा आहे आणि उद्धव ठाकरेंच्या इंजिनमध्ये फक्त आदित्य ठाकरेंकरता जागा आहे तुमच्या करता त्यांच्या इंजिनमध्ये जागा नाही आहे करता जागा ही फक्त मोदीजींच्या इंजिनमध्ये आहे मोदीजींच्या डब्यांमध्ये आहे उद्या ज्यावेळी अडळराव पाटलांचं घड्याळ्याचं बटन आपण दाबू त्या क्षणी या मतदारसंघाची बोगी अडळरावच्या नेतृत्वात मोदीजींच्या इंजिनला लागेल आणि मग या मतदारसंघाला विकासापासून कोणीच थांबवू शकणार नाही आणि म्हणून विकासाचा विचार करण्याची पुढच्या पिढीच कल्याण करण्याची निवडणूक आहे तुम्ही बघा मोदीजींनी गेल्या दहा वर्षामध्ये या देशामध्ये चमत्कार केला दहा वर्षात पंचवीस कोटी गरिबांना पंचवीस कोटी गरीबांना गरीबी रेषेच्या वर आणण्याचं काम मोदीजींनी केलं आज जगाच्या पाठीवर जे अर्थतज्ञ आहे ते सगळे चर्चा करतात हे भारतातलं मोदी मॉडेल काय आहे की ज्यामध्ये दहा वर्षामध्ये या ठिकाणी पंचवीस कोटी गरीब हे गरीबी रेषेच्या बाहेर आले आपण पाहू शकतो दहा वर्षामध्ये वीस कोटी असे लोक की ज्यांना त्या ठिकाणी कच्चं घर होतं झोपडी होती आज ते वीस कोटी लोक पक्क्या घरामध्ये आले आहेत पन्नास कोटी लोक असे आहेत ज्यांच्या घरामध्ये ऐवजी गॅस आलाय पंचावन्न कोटी लोक असे आहेत ज्यांच्या घरी शौचालय नव्हतं आज त्यांच्या घरी शौचालय साठ कोटी लोक असे आहेत सत्तर वर्षाच्या स्वातंत्र्यानंतर ज्या घरच्या माय मायमाऊनी हंडा घेऊन विहिरीवर जायच्या नळावर जायच्या नदीवर जायच्या त्या साठ कोटी लोकांच्या घरी शुद्ध पिण्याचं पाणी नळाच्या माध्यमात दहा वर्षामध्ये मोदीजींनी पोहोचवलं ऐंशी कोटी लोक असे आहेत की ज्यांना वीस 20, दोन हजार वीस सालापासनं मोदीजी मोठं रेशन देतात त्यात सात कोटी लोक हे आपल्या महाराष्ट्रातले आहेत आणि मोदीजींनी सांगितलंय की पुढचे पाच वर्ष या सात कोटी लोकांना जोफोत रेशन बी देणार आहे जवळपास एकसष्ट कोटी असे तरुण आहेत की ज्यांना मोदीजींनी मुद्राचं लोन दिलं दहा लाखापर्यंतच लोन विना तारण आणि बिना गॅरेंटरचं या ठिकाणी मोदीजींनी दिलं एक जमाना होता की एखादा तरुण बँकेत गेला तर त्याला विचारायची की तुझ्या जवळ तारण ठेवायला जमीन जुलै आहे का किंवा कोणी सरकारी अधिकारी तुझा नातेवाईक आहे का त्याची गॅरंटी आण तर तुला या ठिकाणी लोन मिळेल मोदीजींनी सांगितलं यांची गॅरंटी मी घेतो माझ्या गॅरंटीवर यांना लोन घ्या एकसष्ट कोटी लोकांना या ठिकाणी लोन मिळालं आणि आण त्यामध्ये एकतीस कोटी आमच्या बहिणी आहेत की ज्यांना लोन मिळालं आणि आण त्या आपल्या पायावर उभ्या राहिल्या आहेत आणि म्हणतो मग तिथं एवढंच नाही तर एकीकडे आमच्या माता भगिनींना पायावर उभे करण्याकरता देशामध्ये ऐंशी लाख बचत गट मोदीजींनी तयार केली आणि त्या बचत गटांना आठ लाख कोटी रुपये या ठिकाणी दिले आणि त्या माध्यमातून दहा कोटी महिलांना आपल्या पायावर मोदीजींनी उभं केलं त्यातल्या तीन कोटी महिलांना आता मोदीजी लखपती दिदी बनवतायत आणि हळूहळू या सगळ्या दहा कोटी महिलांना लखपती बनवण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून होत आहे कारण मोदीजी नेहमी म्हणतात हे पुरुष जेव्हा पायावर उभा राहतो तेव्हा केवळ पुरुष पायावर उभा राहतो पण एक महिला पायावर उभी राहते तेव्हा संपूर्ण कुटुंब आपल्या पायावर उभं राहत आणि म्हणून महिलांना अधिकारिता देण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमात या ठिकाणी होत आहे खरं म्हणजे मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे आज आपल्या मंचावर महिला कमी दिसतायत पण आता मोदीजींनी सांगितलं चालणार नाही मोदीजींनी सांगितलंय दोन हजार सव्वीस नंतर अर्धा मंच महिलांना द्यायचं आहे कारण दोन हजार सव्वीस नंतर लोकसभेतही तेहतीस टक्के खासदार महिला आणि विधानसभेतही तेहतीस टक्के खासदार या महिला होणार आहेत या देशामध्ये पहिल्यांदा महिलांना महिलांना देशाच्या मुख्यधारेत आणण्याचा प्रयत्न जर कोणी केला असेल तर तो मोदीजींनी या ठिकाणी केला आज आमचे जे ज्येष्ठ नागरिक आहेत एकीकडे मोदीजींनी सांगितलं सत्तर वर्षाच्या वरच्या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना सर्व प्रकारचे उपचार देण्यात येतील त्यांना रोज लागणाऱ्या गोळ्या त्यांना रोज लागणारी औषधं त्यांना ऑपरेशन सगळ्या गोष्टी मोफत करण्यात येतील आणि त्याचवेळी वयोश्री सारखी योजना आणली आणि त्या योजनेच्या अंतर्गत मोदीजींनी कोणाला चष्मा पाहिजे असेल तर चष्मा कानाचं यंत्र पाहिजे तर यंत्र कवळी पाहिजे तर कवळी स्टिक पाहिजे तर स्टीक कमोड पाहिजे तर कमोड जे काही हवं आहे ते त्या ठिकाणी देण्याचं काम हे वयोश्री योजनेच्या माध्यमातून मोदीजींनी त्या ठिकाणी केलं आमच्या दिव्यांगांकरता मोदीजींनी त्या ठिकाणी नवीन योजना आणली आणि फ्रान्स आणि जर्मनीमध्ये ज्या प्रकारचे कृत्रिम हात आणि कृत्रिम पाय तयार व्हायचे ते आपल्या देशात तयार करून आपल्या देशातल्या दिव्यांगांना दिले कालपर्यंत जो पायी चालू शकत नव्हता आज तो पाय मिळाल्यामुळे मोटरसायकलची किक मारून मोटरसायकल चालवतो आहे कालपर्यंत त्याचा हात हालत नव्हता तो आज हतोरडा मारू शकतो अशा प्रकारे दिव्यांगांचं कल्याण देखील मोदीजींनी केलं आज आपण बघा गावगाड्यामध्ये या ठिकाणी सगळा आर्थिक व्यवहार त्यांच्यामुळे चालतो चाल असे आमचे बारा बहुतेजार आणि पारंपरिक व्यवसाय या बारा भरुत्तेदारांचा आणि पारंपारिक व्यवसायांचा विचार देशाच्या कुठल्याही पंतप्रधानाने कधीच केला नव्हता पहिल्यांदा त्यांचा विचार मोदीजींनी केला विश्वकर्मासारखी योजना आणली आणि त्या योजनेच्या अंतर्गत या बारा भरुत्तेदारांना आणि पारंपारिक व्यवसाय करणाऱ्यांना त्या ठिकाणी अर्थसहाय्य करायचं ट्रेनिंग द्यायचं त्यांचे जे काही आहे त्याला केवळ गावापुरतं मर्यादित न ठेवता ते वैश्विक कसं होईल त्यांच्या पुढच्या पिढ्यांना त्यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक फायदा कसा मिळेल ही सगळी तयारी आज मोदीजींच्या विश्वकर्मा योजनेतून झाली आमच्या अनुसूचित जातीच्या मुलांकरता मोदीजींनी स्टँडअप सारखी योजना आणली आणि लाखो अनुसूचित जातीचे उद्योजक हे मोदीजींनी तयार केले आमच्या आदिवासी समाजाकरता चोवीस हजार कोटी रुपयाची जनमन योजना आणली आणि या योजनेच्या अंतर्गत आदिवासींच्या जीवनामध्ये अमूलाग्र परिवर्तन करण्याचं काम हे मोदीजी केलं आज आपण बघतोय आमच्या शेतकऱ्यांकरता मोदीजींनी त्या ठिकाणी शेतकरी सन्मान योजना आणली त्यांनी सहा हजार रुपये देणं चालू केलं तर आपल्या सरकारने सहा हजार रुपये देणं चालू केलं आज बारा हजार रुपये शेतकऱ्यांना देतोय एक रुपयात पीक विमा आपण शेतकऱ्यांना देतोय आज आपण पाहू शकतो नॅनो युरिया सारखी एक अप्रतिम भेट मोदीजींनी आपल्याला दिली आणि येत्या काळामध्ये आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी अधिक फायदा झाला पाहिजे ज्याकरता मोठ्या प्रमाणात यांत्रिकीकरण करायचं ड्रोनचा उपयोग करायचा आधुनिक शेती करायची शेतीचं बजेट जे काँग्रेसच्या काळामध्ये पंचवीस हजार कोटी रुपयाचं होतं ते सव्वा लाख कोटी रुपयावर मोदीजींनी नेलं आणि हे करत असताना मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे सगळ्यात जास्त ज्यावेळेस मोदीजी निवडून आले त्यावेळी आपल्या महाराष्ट्रातले जाणते नेते म्हणायचे जाणते राजे म्हणायचे मोदीजींना उसातलं काय करत यांना साखर कारखानदारीतलं काय ठेवत पण साखर कारखानदारी करता आणि उसाच्या करता।, करता, करता जे निर्णय नरेंद्र मोदीजींनी घेतले ते पन्नास वर्षात कोणी घेऊ शकलं नाही म्हणतो बघितलं तीनशे चाळीस रुपयांनी एफआरपी वाढवली आणि दुसरीकडे त्या काळात काय व्हायचं साखरेमध्ये अशा प्रकारचं मॅन्युप्युलेशन व्हायचं की ऊसाचा भाव जास्त आणि साखरेचा भाव कमी कारखाने अडचणीत यायचे एफआरपीचं पेमेंट काढायचं मोठ्या प्रमाणात शेतकरी नागवले जायचे पहिल्यांदा मोदीजींनी मिनिमम सेलिंग प्राइस ही साखरेवर लावली आणि यापेक्षा कमी कमतीत साखर त्या ठिकाणी विकली जाणार नाही सांगितलं त्यामुळे सगळे साखर कारखाने वाचले इथेनॉलच्या माध्यमातून जोर धंदा दिला आणि साखर कारखान्यांना उभं तर केलंच पण शेतकऱ्यांना दोन पैसे जास्त मिळतील ही व्यवस्था मोदीजींनी उभी केली आणि त्याही पेक्षा महत्वाचं जर काही मोदीजींनी या ठिकाणी केलं असेल तर काँग्रेसच्या काळामध्ये आमच्या शेतकऱ्यांवर उसाच्या शेतकऱ्यांवर इन्कम टॅक्स लागला त्या ठिकाणी एफआरपी दिली जादा एफआरपी दिली की इन्कम टॅक्स लागायचा आणि मग तो इन्कम टॅक्स साठत साठत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या डोक्यावर दहा हजार कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स झाला हायकोर्टात हरले सुप्रीम कोर्टात हरले प्रत्येक वेळी पवार साहेब डेलिगेशन घेऊन जायचे प्रधानमंत्र्यांना भेटायचे अर्थमंत्र्यांना भेटायचे हात थांबवत वापस यायचे तो, तो इन्कम टॅक्स वाढतच जायचा अशी अवस्था आली की कोर्टाच्या ऑर्डरमुळे आता इन्कम टॅक्स शेतकऱ्यांकडनं मागच्या तारखेपासून वसूल करा त्या कारखान्याने भरा त्यात कारखाना बंद करा अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली मोदीजींनी सहकारिता मंत्रालय उभं केलं त्या मंत्रालयाच्या अंतर्गत मोदीजींनी त्या ठिकाणी आम्ही फाई शहाना मंत्री बनवलं आम्ही डेलिगेशन घेऊन गेलो सांगितलं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांवर दहा हजार कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स आमच्या शेतकऱ्यावर बसला बसलाय तो शेतकरी इन्कम टॅक्स भरणार कसा आहे अधिकाऱ्यांना बोलवलं गेलं अधिकारी म्हणाले साहेब समोरचा सा आपण निर्णय करू शकतो पण मागचा कसा करणार वीस वर्षाचा इन्कम टॅक्स आहे तो वसूल तर करावा लागेल कोर्टाने सांगितलेला आहे तो वसूल करावाच लागेल तो, करावा लागे। तो रद्द करता येत नाही मोदीजीनी आणि अमित शहा साहेबांनी सांगितलं शेतकऱ्यांकरता आवश्यकता असेल तर नियम बदलले पाहिजे आणि एका महिन्यामध्ये नियम बदलून वीस वर्षाचे गण ते मोदीजींनी केलं आणि आमच्या उसाच्या शेतकऱ्याचा इन्कम टॅक्स दहा हजार कोटी रुपयाचा पूर्णपणे रद्द करण्याचं काम या ठिकाणी मोदीजींनी केलं परंतु वचन देणारे अनेक नेते आपण बघितले पण खऱ्या अर्थानं काम करणारा नेता जर कोणी असेल तर ते आपले नरेंद्र मोदीजी आहेत आणि म्हणून तुम्हाला ही विनंती करण्याकरता आलोय या देशाचा नेता आपल्याला निवडायचा आहे आज अढरराव पाटलांसारखा एक नेता पंधरा वर्ष देशाच्या लोकसभेमध्ये अढरराव पाटलांनी अतिशय उत्तम काम केलं तुम्ही यादी बघा किती प्रश्न विचारले किती वेगवेगळे मुद्दे घेतले या ठिकाणी सातत्याने एक संघर्ष अढरराव पाटलांनी केला मला आठवत आमचे महेश दादा अढरराव पाटील असतील बाबुरावजी सगळे लोक हो बैलगाडा शर्यत बंद झाली एक मोठ या ठिकाणी आंदोलन उभं केलं आणि मला अतिशय आनंद वाटतो की त्यानंतर मी मुख्यमंत्री असताना आपण अहवाल तयार केला बैल हा पळणारा प्राणी आहे अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होत काही झालं नाही पुन्हा आपलं सरकार आलं आपण बैलगाडा शर्यत सुरू करून दाखवली कारण आपल्याला शेतकऱ्याला काय हवं हो हे माहिती आहे शेतकऱ्याला काय हवं आहे सामान्य माणसाला काय हवं आहे हे जाणणारे अढारराव पाटील आहे आणि आता त्यांच्यावर आरोप लावला जातो पक्ष बदलला या ठिकाणी सत्य सांगितलं पाहिजे मी अजितदादा पवार आणि एकनाथराव शिंदे एकत्रित बसलो एक एक ज्यावेळी जागांचं वाटप झालं जागांचं वाटप झाल्यानंतर ही जागा त्या जा ठिकाणी राष्ट्रवादीच्या कोट्यात केली शिवसेनेचाही आग्रह होता इतके वेळा आमचा खासदार राहिलाय ना खासदार केलं पाहिजे ही जागा जा। आम्हाला द्या शेवटी मधला मार्ग मी काढला मी अजितदादांना आणि शिंदेसाहेबांना सांगितलं सीट जरी राष्ट्रवादीच्या कोट्यात गेली असली तरी उमेदवार म्हणून आपण अढळराव पाटलांना देऊ म्हणजे या ठिकाणी दोन्ही पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना हे समाधान वाटेल त्यामुळे पक्ष बदललेला नाहीये आम्ही तिथे एका विचाराने सोबत आलो जसं मागच्या वेळी आम्ही पालघर मध्ये उद्धव ठाकरेजींनी सांगितलं आम्हाला जागाही द्या आणि उमेदवारही द्या आमचा सिटींग खासदार जो तिथे खासदार होता त्याला आम्ही उद्धव ठाकरेंना देऊन टाकलं आणि पुन्हा तिथं निवडून आणलं त्यामुळे एका विचारात काम करत असताना या ठिकाणी पक्ष बदलला वगैरे असं नाहीये हे आम्ही ठरवून या ठिकाणी केलेलं आहे आणि अशा प्रकारे जर सांगत असतील तर समोरच्या उमेदवाराला विचारा त्यांनी किती वेळा निष्ठा बदलल्या आणि गेल्या पाच वर्षात किती वेळा फेसबुक पोस्ट टाकल्या आणि किती वेळा ते कुठे कुठे जाणार होते आणि मग कसे कसे थांबले आता याचं सत्य जर आम्ही सांगायला लागलो तर त्यांचा चेहरा आपल्या समोर उघड होईल पण एक गोष्ट आहे अडहरावांपेक्षा एका गोष्टीत ते सरस आहे राव नाटककार नाहीये राव तुम्हाला नाटक समजत नाही ते एवढे नाटकीय त्यांना नाटक जमत रडता येतं हसता येत बोलता येतो जुबलेबाजी करता येते आणि लक्षात ठेवा मी त्यांना देखील सांगतो लोक नाटकाचं तिकीट घेऊन एकदा नाटक पाहायला जातात पण नाटक जर फ्लॉप निघालं तर परत कोणी नाटक पाहायला जात नाही शिरूरच्या <प्राथ> जनतेने एकदा तिकीट घेतलं आणि का हुशार रोगाव हो तुम्ही मी बघितलं पाच वर्ष हा व्यक्ती फिरकला नाही फिरकला नाही आता ते गावोगावी जातात इतके हुशारी या मतदारसंघातले लोक आहेत शिळाबिळ्या जात नाही बोलवतात स्वागत करतात सत्कार करतात हार घालतात समोरच्या लोकं वा वा काय म्हणजे स्वागत झालं अन मग विचारतात पाच वर्ष कुठे होते संघाने जबरदस्त लोक आहेत ते पण बंधू बघिनी आता या ठिकाणी आपल्या सगळ्यांना लक्षात घ्यायचं आहे ही निवडणूक ही देशाची निवडणूक आहे अडरा एक व्यक्ती हा ज्यावेळेस मोदी साहेबांसोबत जाईल आज, आज आपले जे प्रश्न आहेत मग ते ट्रॅफिकचे प्रश्न सुद्या पिण्याच्या पाण्याचे प्रश्न सुद्या मध्यंतरीच्या काळात मोदीजींच्या नेतृत्वात गडकरी साहेबांच्या नेतृत्वात आपण बैठका घेतल्या अजित दादा होते शिंदे साहेब होते मी होतो अणरावजी होते सगळे लोक आपण काळजी करू नका आता पुण्यापासनं शिरूर पर्यंत आणि या सगळ्या इंडस्ट्रियल भागामध्ये अशा प्रकारचे रस्ते आम्ही तयार करतोय एका वेग तीन मजली रस्ते ट्रॅफिकचा जामच होणार अशा प्रकारचं नेटवर्क तयार करतोय की ज्या ठिकाणी देशाचे प्रधानमंत्री मोदीजी आणि त्यांच्या नेतृत्वात अढरव पाटील आमचे गडकरी साहेब राज्यात आम्ही असे एकत्रितपणे येऊन या ठिकाणचा ट्रॅफिकचा प्रश्न पुढच्या दोन अडीच वर्षात पूर्णपणे संपलेला असेल अशा प्रकारचं प्लॅनिंग आम्ही तयार केलं काही ना माहिती पाण्याच्या संदर्भात आपण नागपूरला बैठक घेतली गावचा प्रश्न असेल किंवा इतरही प्रश्न असतील सगळे प्रश्न आपल्या सोडवणुकीकडे चाललेले आहेत हे काय आज या महाराष्ट्राला मोदीजींनी सिंचना करता पन्नास हजार कोटी रुपये दिले त्यामुळे गावगावी पाणी आपण पोचवू शकलो यापूर्वी सरकारने कधी विचार केला नव्हता आणि म्हणून आज आपल्याला विनंती करण्याकरता आलं सगळे लोक आपल्या सोबत येत आहेत आज मला या गोष्टीचा अतिशय आनंद आहे कि आपल्या उजरच्या विघ्नहर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष अध्यक्ष भाऊ कवडे देखील आपल्या सोबत या ठिकाणी आलेले आहेत त्यांचं देखील अतिशय मनापासून स्वागत करतो तरुण म्हणून आज त्यांच्या येण्याने आपल्याला फायदा होणार आहे निवडणुकीमध्ये एक मजबूत प्रधानमंत्री आपल्याला हवी आहे आज आपला देश ज्या प्रकारे प्रगती करतोय आणि हा तर सगळा इंडस्ट्रीय भाग आहे तुम्हाला आश्चर्य वाटेल पण कोविड नंतर जगाच्या पाठीवर सगळे देश ज्यांनी गेले तीस वर्ष चीनमध्ये गुंतवणूक केली ते सगळे देश म्हणतात आता चीनमध्ये राहण्यात अर्थ नाही आहे आता गुंतवणूक कुठे करायची असेल तर ती भारतामध्ये केली पाहिजे मोठ्या प्रमाणात गुंतवणूक भारतात येते आहे आणि भारतात गुंतवणूक आली की ती पहिले महाराष्ट्रात येते आणि महाराष्ट्रात गुंतवणूक आली की ती पहिले पुणे जिल्ह्यात येते त्याच्यामुळे येत्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक देखील येणार आहे त्याला साजेसे इन्फ्रास्ट्रक्चर देखील आपण तयार करतो आज एक मजबूत पंतप्रधान आपल्यासोबत आहेत मला कधी कधी आश्चर्य वाटत निवडणुका आल्या की या हिंदी आघाडीवाल्यांचं धोकं त्या ठिकाणी आता काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांना आणि त्यांच्या आघाडीला पवार साहेबांच्या आघाडीला या ठिकाणी भारतात मतं कमी पडले म्हणून त्यांनी पाकिस्तानातलं ट्विट केलं पाकिस्तानचा मंत्री फवाद चौधरी ट्विट करून सांगतो की भारताचं सा नेतृत्व हे राहुल गांधींनी केलं पाहिजे आणि ज्या प्रकारे आज यांची लक्षणं आहेत काल परवा काँग्रेसचा एक नेता बनवला म्हणाला शहीद हेमंत करकरे यांना कसाबने गोळी मारलीच नाही यांना इथल्याच कोणीतरी गोळी मारली म्हणजे याचं डोकं इतकं फिरलंय की आता हे पाकिस्तानची भाषा बोलू लागले पाकिस्तान हे म्हणत होत की कसाब त्या ठिकाणी पूर्णपणे बेकसूर आहे पण शेवटी भारताच्या न्यायालयात आपण सिद्ध केलं ज्या वकिलांनी सिद्ध केलं उज्ज्वल निकम ते देखील आज आपले उमेदवार आहेत त्या उज्ज्वल निकमाने सिद्ध करून दाखवलं की कसाब असतो कसाही आहे ज्यांनी खऱ्या अर्थानं आमच्याकडे लाखो निरपराध लोकांना उभं केलं ला। मारलं लाखो निरपराध लोकांची हत्या केली ला। आज यांची आघाडी अजमल कसाब सोबत आहे आणि आम्ही उज्ज्वल निकम सोबत आहोत अशा प्रकारची अवस्था आहे बंधू भगिनी तुम्ही बघा तो जमाना आठवा ज्या काळामध्ये आपल्या देशामध्ये मुंबईमध्ये पुण्यामध्ये पाकिस्तानातनं आतंकवादी यायचे बॉम्बस्फोट करायचे आणि निघून जायचे आमचे पंतप्रधान काय करायचे केवळ निषेध करायचे मग तीव्र निषेध करायचे मग अति तीव्र निषेध करायचे आणि भारत झालं तर अमेरिकेसमोर जाऊन रडायचे आणि सांगायचे बघा बघा तो पाकिस्तान आमच्याकडे बॉम्बस्फोट करतो तुम्ही जरा त्याला समजवा समजवा म्हणजे दुसरा बॉम्बस्फोट व्हायचा एकशे चाळीस कोटीच्या देशाचा पंतप्रधान इतका हब्बल होता मोदीजी देशाचे प्रधानमंत्री झाले भारतामध्ये बॉम्बस्फोट केला त्यांना वाटलं जुनाच भारत आहे त्यांना माहिती नव्हता नवीन भारत आहे हा मोदीजींचा भारत आहे मोदीजींनी घुसून सर्जिकल स्ट्राईक केला एअर स्ट्राईक केला आणि आतंकवाद्यांचा खात्मा केला माझा तुम्हाला सवाल आहे दोन हजार एकोणीस नंतर पाकिस्तानच्या बापाची तरी हिंमत झाली का की भारतामध्ये युद्ध भाव करेल गेल्या पाच वर्षात एक बॉम्बस्फोट करायची हिंमत पाकिस्तानच्या मध्ये झाली नाही कारण त्यांना माहिती होतं आपला बाप दिल्ली मध्ये बसलाय आपल्याला सोडणार नाही आज त्या पाकिस्तानची अवस्था भिकाऱ्यासारखी झाली कोटोरा घेऊन फिरतो आहे कारण मोदीजी या ठिकाणी बसले आहे हे साधे इलेक्शन नाही आहे देश कोण सुरक्षित ठेवू शकतो देश कोण आर्थिक संपन्न करू शकतो देशाची अर्थव्यवस्था कोण मजबूत करू शकतो हे गल्लीतली निवडणूक नाही दिल्लीतली निवडणूक आहे मला तर आश्चर्य वाटत आमच्या पवार साहेबांनी जाहीरनामा घोषित केला अरे पाचशे बेचाळीस लोकांमध्ये तुम्ही लढवता दहा खासदार आणि तुम्ही जाहीरनामा सांगा आजपर्यंत गेल्या दोन निवडणुकीत तुमचे निवडून चार आणि आता पक्ष उठला पाव आणि तरी देखील तुम्ही जाहीरनामा सांगा बंदू भगिरींद्रो यांचा जाहीरनामा नाही एकच जाहीरनामा चालला तो म्हणजे ना जनतेचा जाहीरनामा तो म्हणजे मोदींचा जाहीरनामा आणि या ठिकाणी या क्षणी तुम्ही शिवाजीराव अढळराव पाटलांची या ठिकाणी घडाळ्याची बटन दाबाल वोट शिवाजीराव अढळराव पाटलांना तर मिळेलच पण तुमचं वोट थेट मोदीजींना मिळेल त्यामुळे मोदीजींना मतदान करण्याकरता येत्या ते तेरा तारखेला घड्याळ्याचं बटन दाबा एवढीच विनंती करतो आणि माझं बरोबर संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र